मुळात ट्युशन्सची खरंच गरज आहे का?
क्लासची गरज ही मुलांपेक्षा पालकांना जास्त असते.
<laughs>
खरंय.
पालकांना मुलांना त्याला वेळ नाही, नवीन पद्धत टेक्निकप्रमाणे त्यांना अभ्यास घेता येत नाही, काय करता येत नाही.
माहिती नसतं.
क्लासची गरज ही जास्त करून पालकांच्या मनामध्ये, त्यांच्या इच्छेमध्ये आणि त्यांच्या अपेक्षांमध्ये जास्त निर्माण होते आणि मग ती मुलांवरती बिंबवली जाते.
ज्या मोडमध्ये तुमची एक्झाम आहे त्या मोडमध्ये तुमचा अभ्यास व्हायला पाहिजे. म्हणजे ओरल एक्झाम असेल तर वाचन इफेक्टिव्ह असतं, पण जर रिटन एक्झाम असेल तर न बघता लिखाण.
आज मी एका चॅप्टरचा अभ्यास केला तर तुम्हाला परत फार तर तो रिवाईज करायला लागला पाहिजे, पण त्याची शून्यातनं सुरुवात नाही करायला लागायला पाहिजे. पण मुलांचं असं होतं की ते युनिट टेस्टला पहिला चॅप्टर, वार्षिक परीक्षेला पण पहिला चॅप्टर.
हा मुलगा मी आहे. <laughs>
आठवी नंतर पालकांचा जो रोल आहे हा फक्त सुपरवायझरी असला पाहिजे. पालकांची पिढी आणि मुलांची पिढी ह्यांच्या विचारसरणीत, ह्यांच्या अभ्यासाच्या पद्धतीत आणि आत्ताच्या पेपर पॅटर्नच्या रिक्वायरमेंट्स ह्याच्यामध्ये इतकी तफावत आहे की त्यांना तो बॅलन्स मायक्रो मॅनेज केला मुलाचा अभ्यास तर त्याच्यामधनं मग वाद, त्यांचं रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम, हे सगळे क्रिएट होतात.
हो.
फेअर, अगदीच.
पालकांच्या अपेक्षा असतात किमान 2 तास उठला नाही पाहिजेस. मग हा अभ्यास करताना जिथे तुम्हाला लक्षही विचलित होऊ द्यायचं नाहीये, जे वाचताय ते सुद्धा लक्षात ठेवायचंय, मग अभ्यास करतानाच्या काही टेक्निक्स बद्दल आपण बोलू शकतो का?
की तुम्ही साधारण एक 20 मिनिटं एका जागी बसा, मग उठा, एक 10 मिनिटं तुम्ही चाला. त्या 5 मिनिटात मी म्हणणार नाही की इन्स्टा बघा, हे मी नाही म्हणणार ते, कारण ते मग 5ची 50ही होतील.
कन्सेप्ट क्लिअरिंगसाठी टेक्स्टबुक हे एकमेव भगवद्गीता बरं का. जे उगाच हे डायजेस्ट चांगलं आहे, हे गाईड चांगलं आहे, नाही.
<laughs>
कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग फक्त टेक्स्टबुकमधूनच होतं.
CBSE बोर्डची जर एखादी स्टुडंट असेल तर त्यांनी टेक्स्टबुकच्या बाहेरचे जास्त प्रश्न सोडवायची सवय लावली पाहिजे. म्हणजे एखाद्या टॉपिकवर असाही प्रश्न येऊ शकतो हे बघण्यासाठी जास्तीत जास्त आउटसाइड the textbook variety जास्त करावी.
हं.
की आत्ताच्या नवीन बदललेल्या सिलेबस किंवा पेपर पॅटर्नप्रमाणे मुलांना आणखीन एक सजेशन की त्यांनी पेपर वाचायच्या भानगडीत आता पडू नये, कारण